Beed जिल्ह्यातील विधानसभेच्या सहा जागापैकी पाच जागा जिंकण्यात महायुतीला यश आलंय. राष्ट्रवादी काँग्रेसनं तीन तर भाजपनं दोन जागा जिंकल्यात. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे संदीप क्षीरसागर एकमेव बीड मतदारसंघातून विजयी झालेले आहेत. धनंजय मुंडे यांचा 1,40,000 विक्रमी मताधिक्याने विजय झालाय. तर मैत्रीपूर्ण लढत आणि पक्षातील बड्या नेत्यांचा छुपा विरोध असतानाही भाजपच्या सुरेश धसांनी 77 हजारावर मतांनी विजय मिळवला आहे. खासदार बजरंग सोनवणे यांच्या केज मतदारसंघात पक्षाच्या उमेदवाराचा पराभव आणि वातावरण पूर्ण विरोधात असताना बीड मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून एकमेव संदीप क्षीरसागर यांचा विजय आणि लक्ष्मण पवार व बाळासाहेब आजबे या दोन आमदारांचा पराभव हे जिल्ह्यातील निवडणूक निकालाची वैशिष्ट्य ठरली आहे. परळी मतदारसंघातून पहिल्या फेरीपासून राष्ट्रवादी काँग्रेसचे धनंजय मुंडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राजेसाहेब देशमुख यांच्या पुढे होते. शेवटपर्यंत त्यांची आघाडी मोठ्या फरकाची असे. त्यांनी तब्बल 1,40,000हून मतांनी विजय मिळवलाय. आष्टीतही भाजपचे सुरेश धस पहिल्या फेरीपासूनच प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार बाळासाहेब आजबे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मेहबूब शेख व अपक्ष भीमराव धोंडे यांच्या पुढे होते. त्यांनी तब्बल 75 हजाराहून अधिक मतांनी विजयश्री खेचलाय. सुरेश धस यांना महायुतीच्याच बड्या नेत्याचा छुपा विरोध असल्याचा त्यांच्या समर्थकांचा आरोप आहे. गेवराईत विजयसिंह पंडित यांची आघाडी पहिल्या फेरीपासूनच पुढे होती. त्यांनी प्रतिस्पर्धी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बदामराव पंडित यांचा 42,000 मतांनी पराभव केलाय. या मतदारसंघातून अपक्ष लढलेले आमदार लक्ष्मण पवार यांचाही पराभव झालाय. खासदार बजरंग सोनवणे यांचे होमपीच असलेल्या केज मतदारसंघात भाजपच्या नमिता मुंदडा व राष्ट्रवादी काँग्रेसचे पृथ्वीराज साठे यांच्या शेवटपर्यंत निकराची लढत झाली. नमिता मुंदडा यांनी 3 हजारांच्या फरकाने विजय मिळवलाय. माजलगाव मतदारसंघातही राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रकाश सोळंके व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मोहन जगताप यांच्या शेवटपर्यंत निकराची झुंज झाली. सुरुवातीपासूनच पिछाडीवर असलेले प्रकाश सोळंके निम्म्या फेऱ्यानंतर आघाडीवर आले. त्यांनी जगताप यांचा पराभव केलाय. एकमेव बीड मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे संदीप क्षीरसागर विजयी झालेत. त्यांनी त्यांचे चुलत बंधू व राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर योगेश क्षीरसागर यांचा पराभव केलेला आहे. Mauli News Media, bureau report, Beed.